तर अजून आम्ही बघतोय दोन तीन ठिकाणी. आमच्या संतोषला, म्हणजे माझे मिस्टर, त्यांना गणपती असं बघता क्षणी त्यांना असं एकदम वेगळं फिलिंग यायला पाहिजे, त्या टाईपनं गणपती शोधतात त्यांनी. तर त्यांच्या हिशोबाने अजूनपर्यंत गणपती नाही भेटलेले आहे. तर आम्ही बघतोय. त्यावेळेस असं वाटलं की आधी बुकिंग करावं. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज आम्ही जाणार आहे गणपती बघण्यासाठी, कारण गणपती बुकिंग करायचं आहे आम्हाला. आणि गणपती यावर्षीचे इतके महाग आहेत, इतके महाग आहेत, माहिती नाही गणपती बसोस तर किती महाग होतील. तर आज वेळ पण आहे, मला संध्याकाळच्या कामाला नाही जायचं आहे, तर म्हणलं जाऊन आज गणपती तर बघून यावं. म्हणून आता रेडी होते. रेडी होऊन मग निघतो आम्ही गणपती बघायला. संतोषला पण वेळ आहे आज. तर तसं पण संतोषला गणपती बघायला खूप वेळ लागतो, कारण जोवर गणपतीला बघितल्यानंतर असं प्रभावित होत नाही आपण, तोवर ते गणपती सिलेक्ट होत नाही आमचं, असं आहे. तर आता 10 ठिकाणी तर आम्ही नक्की फिरू. 10 ठिकाणानंतर आम्ही एक गणपती सिलेक्शन करणार आहे. तर खूप वेगवेगळे व्हरायटी आहेत, खूप वेगवेगळे रूप आहेत देवाचे. तर बघू यावर्षी कसा गणपती आणणार आहेत आमच्या घरी, कोणत्या रूपचे आहेत ते गणपती. आणि नवीन घरात पहिल्यांदा गणपती बसवतो आहे आम्ही. तर बघू आता कसं. तर तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि तुम्ही कमेंटमध्ये कळवा कोणता गणपती चांगला आहे मला. तर शक्यतो मी ते गणपती घरी आणायचा प्रयत्न करेन. तर तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा. आणि चला मग आता रेडी होते आणि मग मी निघते. तर आता आम्ही आलेलो आहे हडपसरमध्ये हे बघण्यासाठी, गणपती बघण्यासाठी. इथे खूप सुंदर सुंदर असे गणपतीची मूर्ती आहे, तर तेच आम्ही बघायला आलेलो आहे बुकिंग करण्यासाठी. खूप छान छान असे सुंदर गणपती आहेत तिकडे.
इकडे बघू ना, अजून आहे. शोध. असं मेकअप केलेलं आहे.
कसा?
कसं त्यांनी
आणि कलर वेगवेगळं करतात रे इकडे.
डेकोरेशन बघ, इथलं काढ, इथं इथं छान आहे.
नाही, मोठे मोठे गणपती एकदम चांगले. तो ते तर बघ किती मस्त छान असं. तर अजून आम्ही दुसऱ्या ठिकाणी गणपती बघतोय. ह्या शॉपमध्ये पण गणपती थोडेसे वेगळे वेगळे आहेत. तर आणखीन दुसऱ्या ठिकाणी जातोय बघण्यासाठी. संतोषला जोवर आवडत नाही, म्हणजे असं छान नाही वाटत, तोवर आम्ही गणपती सिलेक्ट नाही करू शकत. तर आता आलो आहे आम्ही तिसऱ्या शॉपमध्ये. खूप सारे गणपती आहेत. हडपसरमध्ये आहे हे. SM Joshi कॉलेजकडे गोडाऊनच आहे, गणपती बनवतात कारखाना. तर हे बघा किती छान कृष्णाचं रूप आहे असं. हे पण किती छान कृष्णाचं रूप आहे.
चलो चलो आपण गणपती बघ.
घाबरून मग जरा.
पप्पा एवढं.
गणपती ಅದೇ ತೆಲ್ಲ ಕೂತ
गणपती ज्या दिवशी बसते ना पिलू, त्या दिवशीच आपण राम मंदिर बरोबर आहे गणपती.
तेच माहिती मला.
हां, आता नाही घेऊन जाऊ शकत आपण त्या टायमाला.
तेच माहिती हाय.
हां, आता फक्त आपण बघणार.
ते एवढा कुठं बसायला पाहिजे.
इथून पण गणपती काय आवडले नाही संतोषला, तर आता जातोय अजून दुसऱ्या ठिकाणी बघण्यासाठी.
नाही.
फायनली एक शॉपकडे आलो आम्ही, तिकडे बघतोय. तर आज खूप मन करत होतं केक खायचं, तर खूप टायमापासून केक खायचं मनच करत होतं माझं 2-4 दिवसापासून, फक्त मी आणूच नाही शकत होते. तर आज मी 2 केक घेऊन आले स्पेशल. नाही बड्डे आहे, नाही ॲनिव्हर्सरी, काही पण नाही आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी 2 केक आणलेला आहे चॉकलेट चॉकलेट फ्लेवरचा.
हे मला लई आवडतं.
एक श्रेयाच्या आवडीचं आणलेलं आहे आणि एक माझ्या आवडीचं. तर केक तर खूप आवडते आमच्या घरात, सगळ्यांना केक आवडते. तर एक केक सगळ्यांना पुरत नाही, कारण एक केक फक्त श्रेया आणि श्रेयस 2 लोकच फिनिश करू शकतात, मग आम्हा लोकांसाठी राहत नाही, म्हणून आम्ही प्रत्येक वेळेस 2-2 केकच आणतो. Half KG, half KG, 1 KGचा cake आहे हा, नुसता असाच खायला आणलेला आहे. तर खूप छान असा गार्निशिंग केलेला आहे ह्याला. श्रेया आता खातीये, <coughs> मी पण खाऊन घेते फटाफट मस्त असं. आणि आम्ही गणपती बघून आलेले आहे खूप सारे, पण त्याच्यातलं संतोषला काही आवडलं नाही जास्त करून. तर बघू आता पुन्हा एकदा जाऊ आम्ही बघायला वेगळ्याकडे सिटीमध्ये. तिथे कसबा पेठेमध्ये आहेत खूप सारे गणपती वेगवेगळे छान असे स्टायलिश, मन प्रसन्न होणारे असे. तर नेक्स्ट संडेला आम्ही जाऊ तिकडे. आता फिलहाल बघून आलो तितकंच. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि शेअर लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब नाही केलं असेल तर आधी सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.